हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर सर्वांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सर्वांना आजचा दिवस छान जावो, मस्त जावो आणि खूप सारे ब्लाऊज शिवत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आजच्या आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करते. तर मला आज काल एका ताईची कमेंट आलेली की ताई त्यांचा जो आहे ना ऑनलाईन मिरचीचा व्यवसाय आहे. तर बघा, आपली ही एक यूट्यूब फॅमिली आहे, जेवढ्या पण मैत्रिणींनी सबस्क्राईब केलं म्हणजे ती आपली फॅमिली झाली, बरोबर. तर त्या ताईंनी कमेंट केलेली आहे की ताई मिरची पावडर विकता, त्या ऑनलाईन मिरची पावडर विकत्या. तर मग मी त्या ताईंसाठी त्या ताईंना सांगल, तुम्ही ताई इथं एक तुमचा नंबर, व्हॉट्सअप नंबर असेल तर तो तुम्ही इथं सेंड करू शकता, जेणेकरून काही मैत्रिणी तुमच्या तुम म्हणजे तुमच्यासोबत ते कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्याकडनं आणखी काही जे मिरची आहे ती तुमच्या सो मिरची जी आहे तुम्ही जी ऑनलाईन विकता ती त्या पण घेऊ शकतात. तर त्यासाठी तुम्ही तुमचा जो व्हॉट्सअप नंबर असेल एखादा वेगळा तर तो तुम्ही तिथं टाकू शकता आपल्या कमेंट बॉक्समध्ये, जेणेकरून काही मैत्रिणी ज्या आहेत जे पण आपल्या चॅनलवर येतात त्या घेऊ शकतात असं मला वाटतं. कारण की आपली एक फॅमिली आहे आणि मला पण तुम्ही नक्कीच नंबर सेंड करा, मी सुद्धा तुम्हाला फोन करीन आणि नक्कीच घेईन तुमच्याकडनं मिरची. तर म्हटलं आता कमेंट बॉक्समध्ये कसं सांगू, त्यामुळं म्हटलं चला व्हिडिओज तयार करून सांगते, जेणेकरून काही मैत्रिणी आणखीन ज्या आहेत त्या पण घेतील. कारण की घरून तयार केलेला जो पण आहे ते चांगलंच असेल ताईंनी बनवलेलं, त्यामुळं, आणि त्या पण आपल्या यूट्यूब फॅमिलीच आहेत, त्याच्यामुळं म्हटलं चला आपली आपल्याकडनं पण कोणाची तरी मदत झाली पाहिजे, त्यासाठीच मग म्हटलं चला मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करते. आज जे आहे खूप सारा टाईम झालेला आहे, तुम्हाला दाखवायचं म्हणजे आता वाजलेले आहेत चार चार वाजले. मी आत्ताशी व्हिडिओ सुरुवात करते आणि तुम्हाला गुड मॉर्निंग पण म्हटले, कारण की हा व्हिडिओ जो आहे हा दुसऱ्या दिवशी पडणार आहे सकाळी नऊ वाजता, त्यामुळे मग त्यावेळेस सकाळी गुड मॉर्निंग असती, त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला गुड मॉर्निंग म्हटलेली आहे. नाहीतर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे चार, कारण की आज जे होते आज आमची बचत गटची मीटिंग होती, खूप सारा टाईम झाला, आम्हाला कमीत कमी दीड वाजला मीटिंग हे करायला. तर जवळजवळ आम्हाला वाजलेला दीड दीड आणि दोन मीटिंगसाठी, कारण की मीटिंग घ्यायला खूप वेळ लागला आणि त्याच्यामुळं आज थोडंसुद्धा काम नाही, कारण की मीटिंग जी होती ती अकरा वाजेपर्यंत, अकरा वाजता होती, त्याच्या आधी माझा स्वयंपाक पण झालेला नव्हता. आणि कारण की पाणी आलं होतं आमच्या इकडं, दिसाड पाणी येतं, त्याच्यामुळं पाणी आलं होतं, तेवढ्या वेळामध्ये धुणं भांडे सगळं काही आवरून घेतलं, म्हटलं स्वयंपाक करायचा तर मीटिंग मीटिंग ठेवली आम्ही, त्याच्यामुळं मग त्या मीटिंगलाच एक दीड वाजला आणि स्वयंपाक पण झालेला नव्हता. तर म्हणजे निम्मा झाला होता, भाजी राहिलेली होती, तर मग ती भाजी परत मी नंतर केली. तर आम्हाला जेवायला वाजले तीन. <laughs> आणि त्याच्यामध्ये निखिल जो आहे माझा मुलगा मोठा, तो आजारी पडलेला, त्याला आलेला आहे ताप. आणि तो पण मी व्हिडिओ शेवटी थोडंसं मी तुम्हाला पुढं दाखवते, आजारी पडलेला आहे तो. आणि आनंदाची पण एक बातमी आहे की माझे वन के सबस्क्रायबर झालेले आहेत. तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. आज माझे वन के सबस्क्रायबर पूर्ण झाले, कालच झाले शुक्रवारी. आज आहे शुक्रवार, तर आजच झाला. हा व्हिडिओ तुम्हाला शनिवारी भेटल. तर वन के झालं त्याच्याबरोबर आनंद आहे. आणि त्याचबरोबर माझा मुलगा पण आजारी आहे, तर त्याला बरं वाटलेलं आहे, आता दवाखान्यातून आणलेलं आहे. पण तरी मी थोडासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर ते पण आहे. आणि मी साडी घेतलेली आहे अडीचशे रुपयाची वापरण्यासाठी साडी, ती पण तुम्हाला पुढं बघायची आहे मी कशा पद्धतीने घेतली. तुम्हाला आवडली तर मला पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. जी मी ही साडी घातलेली आहे याच्यामध्येच आहे आणि याच्या ह्या सुतामध्येच आहे आणि अडीचशे रुपयाला मा मी घेतलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते पण मला सांगा, याच्या पुढेच तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते, कारण की आज वाजलेले आहेत चार आणि इथून पुढं मला ब्लाऊज पण शिवायचे आहेत. झालेच किती झाले ते जर झाले तर मी ते पण शेअर करीन मी तुमच्याबरोबर. आणि त्यामुळंच म्हटलं चला मग आजचा व्हिडिओ मी म्हणजे याच्या पुढं व्हिडिओ लावतीये थोडासा, तो पण बघा. आणि चला आजचा व्हिडिओ मग मी इथंच हा संपवते. तर चला व्हिडिओ आवडला तर लाईक पण करीत जा. आज व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकण्यासारखं काही नाही, फक्त म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा, कारण की काल मला काहीच ज म्हणजे आज मला काहीच जमलं नाही ब्लाऊजबद्दल तुम्हाला काही सांगायला, त्यामुळं. आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर मग चला तर मग याच्या पुढचा व्हिडिओ नक्की बघा बरं का. निखिल अरे उठ ना भाऊ,
हात नको लावू.
हां
गालाला हात नको. गार येतो ना हात लावल्यावर.
उठ ना, चल चहा बिस्किट खाय बरं, उठ चल लवकर. तर बघा मैत्रिणींनो, ही घेतलेली साडी आहे आणि फक्त अडीचशे रुपयाला घेतली, बिना लेसची आहे, पण हिचं सूत खूप छान आहे, मला खूप आवडलं, कारण की याच्यामधल्या मी पहिल्या पण दोन साड्या घेतल्या होत्या. एकदम लांबरुंद साडी आहे आणि जे आहे ना उंचीला पण भरपूर आहे आणि मिऱ्या पण भरपूर पडतात आणि सूत पण छान आहे. डेली यूजसाठी ह्या साड्या खूप छान आहे. त्याच्यामुळे मी आधी पण दोन घेतल्या होत्या याच्यामध्येच आणि आत्ता पण ही आणलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला पण आवडली असेल तर नक्कीच सांगा आणि केवढ्यापर्यंत पाहिजे होती ती पण सांगा, कारण की मी अडीचशे रुपयाला घेतलेली आहे, मला तर परवडलेली आहे. आणि याच्यामध्ये ब्लाऊज पीससुद्धा आहे जो मी शिवणार आहे, हा सुद्धा ब्लाऊज पीस तर छान आहे. तर चला व्हिडिओ इथंच संपवते.